नर्मदे हर. नर्मदा पायी परिक्रमेचा 74वा दिवस चालू झाला आहे. आम्ही बरेलीमधून निघलो आहोत. हे आहे आश्रम बरेलीमधलं. इथे आश्रम आहे. इथे नर्मदा मैयाचं मंदिर आहे. काम चालू आहे मंदिराचं, सभा मंडपचं. पलीकडे टॉयलेट बाथरूम आहे. हे गाव आहे बरेली. तर आम्ही सकाळी बरेलीमधून निघलो आहोत. पूर्ण जंगल आहे पहा, साईडने रोड आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. हे पहा, सगळं जंगल आहे. हे पहा, मुक्काम होता झोतेश्वर गोटेगाव येथे आणि इथे राजराजेश्वरीचं मंदिर आहे. खूप भव्य दिव्य, खूप अप्रतिम मंदिर आहे. आम्ही आता तिकडे दर्शनाला चाललो आहोत. शुभ सकाळ, नर्मदे हर. आता तुम्हाला मी मंदिर दाखवते, मंदिराचा परिसर दाखवते. नर्मदे हर. हे आहे एंट्री गेट मंदिराचे, म्हणजे अजून भरपूर वरती आहे. खूप छान वातावरण आहे, शांतता खूप आहे इथे, खूप शांतता आहे इकडे. हे पहा, आणि खूप छान अप्रतिम बांधलेलं आहे मंदिर. आता आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, पण जेवढं बाहेरचं परिसर दाखवता येईल तेवढं दाखवते. अप्रतिम मंदिर आहे राजराजेश्वरी त्रिपुर सुंदरी मंदिर. इथे एवढे पाहण्याचे ठिकाण आहेत. उंचावरती आहे. हे पहा, सूर्यकिरण तर किती छान दिसत आहेत. उंचावरती मंदिर आहे खूप. इथून शिड्या आहेत. खूप उंच मंदिर आहे.
नर्मदे हर. हे पहा, फक्त चिमण्याचा त्याचा आवाज ऐकू येत असेल तुम्हाला. हा आहे मंदिराचा कळस.
चप्पल कुठं काढायची?
नर्मदे. चला. हे मंदिर किती अप्रतिम आहे, खूप छान मंदिर आहे. राजराजेश्वरी त्रिपुरी सुंदरी मंदिर, गोटे गाव. हा हा आहे मंदिराचा परिसर. जगदंब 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 नमामि देवी नर्मदे, नमामि देवी, नमामि देवी नर्मदे. ते देवीन ते झोपवलं.
इकडे पलीकडे वृद्धाश्रम आहे आणि इकडे आहे अतिथी आवास धर्मशाला. इकडं परिक्रमा अशी सगळे थांबले. मी निघलो आहोत पुढच्या प्रवासाला. पूर्ण जंगलात आहे मंदिर, राजराजेश्वरी त्रिपुरा सुंदरी मंदिर त्रिपुरी. खूप छान मंदिर आहे. जास्त करून परिक्रमावासी इकडून येत नाहीत, पण नक्की या आणि या मंदिराला नक्की भेट द्या. नर्मदे. आहे झोतगाव शाळा आहे. तर आम्ही पुढच्या प्रवासाला निघलो आहोत. बरबलमध्ये इथे पण सदाव्रत आहे. हे पहा, आता वांग्याची भाजी करायची आहे. शेंगदाणे भाजून घेतले, खोबरं, कोथिंबीर. हे पहा, पीठ मळलंय. तर हे पहा, आज वांग्याची भाजी, वांग्याचं भरीत आणि चपाती. मस्त असं वाटतंय घराच्या.